सियावर रामचंद्र की जय. महाराज दशरथांच्या मनामध्ये प्रभू रामचंद्रांना युवराजपद देऊन राज्याभिषेक करून घ्यावा असा विचार येतोय. आणि हा विचार आल्यानंतर राजाने लगेच आपल्या मर्जीप्रमाणे कोणालाही गादीवर बसवायचं नसतं, म्हणून ते प्रजाजनांना बोलवतात, नगरातल्या महत्त्वाच्या लोकांना बोलवतात, आपल्या अंकित असलेल्या राजांना बोलवतात, गुरु, पुरोहित, ऋषीमुनी या सगळ्यांचा सल्ला घेतात आणि सगळ्यांना विचारतात की काय करावं, रामचंद्रांना राज्याभिषेक करावा असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा एकूणच नगरजन या निर्णयानेच आनंदित होतात. ते म्हणतात, महाराज खरं तर आपण आजही सक्षम आहात, आजही राज्य उत्तम पद्धतीनं सांभाळू शकता, इतके वृद्ध झालेला नाही आहात की राज्यकारभार करणार नाहीत, पण रामचंद्र हे आपल्यापेक्षा जास्त राज्यकारभार चांगला करू शकतील असं आम्हाला वाटतंय. बघा, लक्षात घ्या, कोणत्याही राजाला तुझ्यापेक्षा कोणी चांगला आहे असं म्हटलं तर राग येतो, रागच येतो. पण कोणत्याही राजाला तुझ्यापेक्षा तुझा मुलगा चांगला आहे असं म्हटलं ना की बरं वाटतं, बरं वाटतं, छान वाटतं. आणि राजा तेच करत असतो. आपल्यापेक्षा मुलाचं कौतुक होत आहे आणि तो राज्यकारभार चालवण्यासाठी उपयुक्त आहे, तो सक्षम आहे, सशक्त आहे, ही जाणीवच पित्याला सुखावणारी असते. म्हणजे आपला मुलगा राम आता लोकांच्या मनातलाही राजा आहे आणि राम राजा व्हावं असं अयोध्यावासियांनाही वाटतं, आपल्या नगरीतल्या प्रत्येक माणसांना वाटतं. जसजशी ही सुखद वार्ता दशरथाच्या कानावर पडते आहे तसतसं दशरथाला रामाला राज्याभिषेक करण्याची घाई वाढू लागली आहे. दशरथ महाराज आपल्या सगळ्या प्रधानांना, सेनापतींना, सगळ्यांना सांगतायत की आता चैत्र महिना चालू आहे आणि या चैत्र महिनाच मला वाटतं उपयुक्त असेल, कारण रामचंद्रांच्या जन्माचाही महिना तोच आहे. मला वाटतं हाच महिना योग्य राहील आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून तयारी सुरुवात करावी. अहो, सुरुवात काय करावी? राजाचा आदेशच वशिष्ठ आणि वामदेवांना, राजपुरोहित आणि राजगुरूंना, कुलगुरूंना सांगितलं जातं की याची तयारी सुरू करा. त्यानंतर आपल्या प्रधानांना, सेनापतींना आदेश दिला जातो की या सगळ्या साहित्याची जुळवाजुळव सुरू करा. काय साहित्य? मध हवाय, तूप हवंय, अगद्या सुवर्णाने युक्त असे रथ हवेत, चतुरंगी सेना हवी आहे.
चमरी जातीच्या गायीच्या शेपटीच्या केसांनी बनवलेल्या चवऱ्या हव्यात. ज्या चवऱ्या चौरी डाळणे ज्याला म्हणतो त्या चवऱ्या हव्यात. त्यानंतर शुभ्र वस्त्र हवी आहेत. सोन्याच्या 100 कळशा हव्यात. त्यासोबत व्याघ्र चर्म हवाय. सुवर्णाच्या शिंग मढवलेले, सोन्यानी शिंग मढवलेली बैल हवी आहेत. चंदनाच्या माळा हव्यात. या सगळ्या साहित्यांची जुळवाजुळव करणं चालू आहे आणि महाराज दशरथांनी रामालाही आपल्या कक्षात बोलविण्याचा आदेश दिलाय. रामचंद्र दशरथांच्या कक्षामध्ये आले आणि त्यांना सांगितलंय, रामा, मी तुला आता राजपुत्र म्हणून नियुक्त करायचं ठरवलंय आणि पुढे राज्याभिषेकही करायचं ठरवलेलं आहे. तर राज्यकारभार तू कसा करावा? एक परोक्ष वृत्तीने करावा, म्हणजे आपल्या राज्यातील गुप्तचर, माहिती देणारी माणसं यांच्याकडून कळालेली माहिती, परोक्ष वृत्तीने मिळालेल्या माहितीवर विश्वास ठेवणे आणि प्रत्यक्ष वृत्तीने पण त्या करणे. म्हणजे राजदरबारात ज्या गोष्टी प्रत्यक्ष स्वरूपात कळतात, परोक्ष आणि प्रत्यक्ष या दोन्हीचा समन्वय साधत रामा तुला राज्यकारभार करायचा आहे. तू जितेंद्रिय असला पाहिजेस, स्वतःच्या इंद्रियावरती विजय मिळवता आला पाहिजे. राजा कसा असतो? आपल्या इंद्रियावरती विजय मिळवू शकत असेल तर राजा श्रेष्ठ, नाहीतर नाही. तो विनयशील असला पाहिजे. राजाकडे अधिकार आहेत, राजा बोले आणि दल हले होतं. राजानी दिलेला आदेश सगळ्यांना पारच पाडावा लागतो. म्हणून राजा जर गर्वोन्मत्त झाला तर काय होईल? त्यासाठी रामा राजा विनयशील असला पाहिजे, जितेंद्रिय असला पाहिजे, विनयशील असला पाहिजे आणि दुर्व्यसनांपासून मुक्त असला पाहिजे. कोणतंही व्यसन राजाला असता कामा नये. मी पुन्हा पुन्हा दुर्व्यसनांपासून मुक्त हा शब्द वापरतोय. काही शहाण्यांनी पुस्तकं लिहिलीत, मी शहाण्यानेच म्हणतो अशा माणसांना, मला त्या पुस्तकांचा उल्लेख पण करायचा नाही. राम हे करत होता, राम ते करत होता, रामाचं असं होतं, असं सांगणारी माणसं असतात. त्या शहाण्याने लिहिलेल्या पुस्तकाला या गोष्टी नीट समजून घेणं आवश्यक आहे. दुर्व्यसनांपासून मुक्त असलेला राजा असला पाहिजे हे सांगतायत. याआधी पण मी सांगितलं, काही गोष्टी अशा ज्या ग्रहण करण्यास योग्य नाहीत त्या ग्रहण रामचंद्र करत नव्हते. आणि सगळा उपदेश रामचंद्रांना केलाय. आता दशरथांना घाई झाली, हा घाई झाली आहे खूप. कधी एकदा रामाचा राज्याभिषेक करतोय असं वाटतं. आणि सांगितलंय की रामा, तयारीला लाग, आपल्या मातेचा आशीर्वाद घेऊन ये, कौशल्येला ही वार्ता सांग. रामचंद्र आपल्या मातेच्या कौशल्येच्या दालनामध्ये गेलेले आहेत. कौशल्या मातेला वंदन केलंय. पित्यानी सांगितलेली सगळी घटना कौशल्या मातेला कथन केली आहे आणि ती कथन केल्यानंतर कौशल्याच्याही आनंदाला पारावार उरलेला नाही आहे. माता म्हणते, बघ आता तुला राज्यकारभार करायचा आहे, पित्याचा वारसा सांभाळायचा आहे, तू उत्तमपणे सांभाळशील याच्याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही. पुत्र आणि मातेचा हा संवाद चालू असतानाच सेवक येतो आणि म्हणतो, महाराजांनी परत बोलावलाय. आम्हाला वाटतं परत अचानक का बरं पुन्हा परत बोलवलं जातं. दशरथ अस्वस्थ आहेत, अस्वस्थ आहेत, सारख्या येरझाऱ्या चालू आहेत. अशा अस्वस्थ स्थितीमध्ये रामचंद्रांना परत बोलवलं जातं आणि म्हणतात, रामा माझा निर्णय बदललाय. म्हणजे काय बदललाय? मी असं ठरवलंय की राज्याभिषेक उद्याच करायचा आहे. ते म्हणाले, असं अचानक एवढं पटकन काय झालं असं? ते म्हणाले, मला काहीतरी अघटित घडणार आहे याचे संकेत मिळत आहेत. अघटित घडणार आहे? असं काय अघटित घडणार आहे? नाही म्हणजे रामा, माझं मन अस्वस्थ आहे. माझ्या मनामध्ये असं वाटतंय की हे लवकर उरकलं पाहिजे. काय आहे, वज्रपात होतोय, उल्कापात होतोय असं मला कळत आहे. माझ्या जन्मनक्षत्रामध्ये सूर्य, मंगळ, राहू यांनी व्यापलेलं आहे, आक्रमणं केलेली आहेत आणि या स्थितीमध्ये एका राजाची पत्रिका फार त्रासदायक ठरते रामा. आणि मला या सगळ्या चुकीच्या गोष्टींचा, चुकीच्या होऊ घातलेल्या गोष्टींचा आभास होऊ लागलाय. म्हणून मला असं वाटलं की लवकरच नव्हे, फार वेळ घालता नव्हे, तर लवकरच राज्याभिषेक केला पाहिजे आणि त्यासाठी तुला आत्तापासूनच व्रतस्थ राहायला हवं, तेच सांगायला बोलवलंय. रामा आता तयारीला लाग. काय होतंय, काय हुरहुर आहे, काय व्रत उपवास कसा करायचा आहे आणि पुढे काय होणार आहे हे तुम्हाला मी पुढच्या भागात सांगतो. नमस्कार.